माझे नाव विजयकुमार शिवाजी नन्नवर आहे. मी तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा येथील शेतकरी आहे. माझा ऊस डिसेंबरमध्ये गेला होता. अद्याप मला एक रुपया परतावा झालेला नाही बिलाचा. त्याच्यामुळे शासनाने योग्य ती कारवाई करावी आणि बिल ना वेळेवर आल्यामुळे माझे द्राक्ष बागेचे काम टायमाला न झाल्यामुळे माझे 2-4 लाखाचे नुकसान झालेले आहे. ह्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? तरी शेतकऱ्याच्या पाठी कोणच नाही. एवढी मी कळकळीची विनंती. आज आम्हाला लेकरं रस्त्यावर यायची पाळी आलेली आहे. ही लेकरावर शिक्षण कसं करावं? आज शाळा सुरू झालेली आहे, तर ट्युशन आहे, तर आणि आणखीन एक रुपया बी तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांचं बिल पडलेलं नाही. पेरणीसाठी आता काहीच आम्ही खत आणि बियाणे भरले नाही, काय नाही. तरी योग्य ती कारवाई करावी. एप्रिलमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन सध्या काय कारवाई झालेली नाही. तरी याची शासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती.
आज शेतकऱ्यांची व्यथा अशी झालेली आहे, नळदुर्ग शहराच्या लगत असलेला तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना हा गोकुळ इंडस्ट्रीजनं भाडेतत्वावर चालवायला घेतलेला आहे. आज कारखाना चालू होऊन बंदही झाला, आज 7 महिने होत आलेले आहेत. कारखान्याने एकाच गावचा हा प्रश्न नसून अगबंद हा तुळजापूर तालुक्याचा प्रश्न आहे. 15 ते 20 हजार सभासदाचा आणि शेतकऱ्याचा प्रश्न आहे की अद्याप एकालाही रुपया दिलेला नाही. काही चालढकल करून ह्या तारखेला त्या तारखेला असं करत आत्तापर्यंत शेतकऱ्याला खेळवत आलेले आहेत. शेतकऱ्याची आज व्यथा बघितली तर निसर्गानं कोप केलेला, कांद्याला भाव राहिलेला नव्हता, सोयाबीनला नव्हता, ज्वारीला नव्हता, द्राक्षाला नव्हता, अवकाळी पावसाचं संकट, निसर्गाचं संकट, ह्या संकटाशी शेतकरी सामना करत असताना आज शेतकऱ्यावर लेकराबाळांची ॲडमिशन घ्यायची वेळ आहे, शाळेतली फीज भरायची वेळ आहे, लेकरांना कपडे लत्ते घ्यायची वेळ आहे, आज पेरणीसाठी खत बियाणे घ्यायची वेळ आहे. आज काल शेतकऱ्यांनी मला व्यथा सांगितल्यानंतर आज त्यांनी 3-3दा निवेदन दिले तरी शासन ह्याची दखल घेत नाही, कलेक्टर साहेब यांच्याकडे लक्ष देत नाहीत. तरी माझी एक नम्र विनंती आहे कारखान्याच्या संचालक बॉडीला, कारखाना चालवणाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना, आपण ह्या कलेक्टर साहेबांनी जातीनं लक्ष घालून शेतकऱ्यांना 7 दिवसाच्या आत त्याच्या लेकराबाळासाठी होणारा आधार हो ह्याच्या आपण आधार घेऊन त्याच्या लेकराबाळाचा आशीर्वाद घेऊन आपण त्वरित शेतकऱ्याच्या खात्यावर पेमेंट जमा करावं. आणि आमच्या एक तालुक्याच्या आमदाराला विनंती आहे, ते विकासाचे काय महामेरू बादशाह म्हणतात, जसं आपल्या धर्मपत्नीला 7 दिवसात तिकीट आणलं, इलेक्शन केलं. तशी एक आमची इच्छा आहे की 7 दिवसात जातीनं लक्ष घालून आमदारानं, विकास महर्षी म्हणतात, त्यांनी तात्काळ शेतकऱ्याला 7 दिवसात पेमेंट टाकावं, तर खरं विकास महर्षी म्हणतो. आणि आम्ही खासदारालाही भेटणार आहोत, खासदारांनाही निवेदन देणार आहोत की ह्या जातीनं आपण दादांनी लक्ष घालून शेतकऱ्यावर होणारा अन्याय हे दूर करावा. नाहीतर या आता आम्ही ह्याच्यात निवेदनात दिलेलं आहे, नाहीतर 19 तारखेला तुळजापूर शहर जुने बसस्थानक येथे रस्ता रोको करून, ह्या नाही दिलं तर 19 तारखेला भव्य दिव्य रस्ता रोको करून आंदोलन करून शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा तमाम तुळजापूर शहर शिवसेनेच्या वतीने इशारा देण्यात येत आहे.